राजधानी सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातील चोराडे हे छोटंसं टुमदार गाव. इथला एक तरुण सकल मराठा समाजाला संघटित करण्याच्या जिद्दीनं पेटून उठतो आणि बघता बघता महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशविदेशातील तब्बल एक कोटींहून अधिक मराठा तरुणांचं मजबूत संघटन उभं करतो. होय, वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन हीच ती अभेद्य संघटना आणि तो ध्येयवेडा तरुण म्हणजेच मराठा प्रवीण पोपटराव पिसाळ. साऱ्या महाराष्ट्राला हेवा वाटावा असं हे अशक्यप्राय कार्य मराठा प्रवीण यांनी उभं केलं. केवळ संघटना उभारून ते थांबले नाही, तर मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी ते सदैव प्रयत्नशील राहिले. आपल्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी कोरोना काळात महाराष्ट्रभर मदतीची एक चळवळच जणू उभारली. कुणाला कुठलीही मदत लागो, डब्ल्यू एम ओच्या सोशल मीडियाच्या नेटवर्कच्या माध्यमातून तात्काळ ती मदत पुरवली जायची. मराठा तरुणांना नोकऱ्या मिळाव्या, त्यांनी उद्योग व्यवसायात स्वतःच्या पायावर खंबीरपणानं उभं राहावं यासाठी ते सदैव प्रयत्नशील असायचे. अहोरात्र केवळ आणि केवळ समाजाचा विचार करणाऱ्या प्रवीण पिसाळ यांनी स्वतःच्या घरादारावर अक्षरशः तुळशीपत्र ठेवून स्वतःला समाजासाठी आणि संघटनेसाठी झोकून दिलं होतं. पण नियतीच्या मनात काहीतरी भलतंच होतं. सकल मराठा समाजाला संघटित करून एकजुटीची ताकद दाखवून देणारा मराठा प्रवीण पिसाळ अचानक सर्वांना कायमचा सोडून गेला. वयाच्या अवघ्या पस्तीशीमध्ये आभाळ एवढं कार्य उभारून अचानकपणे प्रवीण पिसाळ यांच्या जाण्यानं समस्त महाराष्ट्राची कधीही भरून न निघणारी हानी झाली. पिसाळ कुटुंबावर तर दुःखाचा भला मोठा डोंगरच कोसळला. घरात वयोवृद्ध आई वडील, अवघ्या चार वर्षांची निरागस शुभ्रा, बायको काजल आणि भाऊ वहिनी असा परिवार. नियतीसमोर कुणाचं काहीच चालत नाही. म्हणूनच अतिशय जड अंतःकरणानं सर्वांनी प्रवीणला अंतिम निरोप दिला.
वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचं नाव महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील आज वीस जिल् वीस देशामध्ये त्याचे कॉन्टॅक्ट होते. वीस देशामध्ये, मी वीस राज्यामध्ये बोलत नाही, वीस देशामध्ये त्याचे कॉन्टॅक्ट होते. जे मुलं वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनची प्रेरणा घेऊन देशाच्या बाहेर गेलेत त्यांनी आपला वर्ल्ड मराठी ऑर्गनायझेशनचा झेंडा तिथे रोवलाय. पण दुर्दैव असं होतं की असा हा आमचा.
प्रवीण यांच्या आठवणींनी आई आणि वडिलांच्या डोळ्यातील अश्रू पाच दिवस उलटले तरी थांबता थांबत नाहीये. लहानग्या शुभ्राच्या माझा बाबा कुठे गेला, कधी येणार या निरागस प्रश्नाचं उत्तर कुणाकडंच नाही. कुटुंबाचा आधार गेला, आता भविष्याचं काय, हाच प्रश्न सगळ्यांना सतावतोय. खरं तर अशा वेळी महाराष्ट्रभरातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून पिसाळ कुटुंबाला मदतीचा ओघ सुरू व्हायला हवा होता, पण तसं झालं नाही हे दुर्दैव. पण अजूनही समाजात सामाजिक जाणीव ठेवणारे जनसेवक आहेत याची प्रचिती आली ती पिंपरी चिंचवड भोसरी येथील आमदार महेशदादा लांडगे यांच्यामुळं. प्रवीण पिसाळ यांच्या निधनाची बातमी महेशदादांना कळाली आणि त्यांच्याही काळजाचा ठोका चुकला. तेव्हाच त्यांनी पिसाळ कुटुंबाला कर्तव्य म्हणून मदत करण्याचा संकल्प केला. बुधवार दिनांक चोवीस मे रोजी सकाळी आमदार महेशदादा यांनी थेट चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील स्वर्गीय प्रवीणजींच्या घरी भेट दिली. एका आईसाठी तिचा मुलगा, एका बहिणीसाठी तिचा भाऊ, शुभ्रा बाळासाठी तिचा मामा म्हणून माझं कर्तव्य बजावण्यासाठी मी इथं आलोय असं सांगताना हळव्या मनाचे आमदार महेश दादाही भावूक झाले. दादांना पाहून प्रवीण पिसाळ यांच्या आईंचा अश्रूंचा बांध फुटला. महेश दादांच्या गळ्यात पडून ती माऊली, माझा वाघ गेला, माझा वाघ कायमचा गेला असं म्हणत असताना उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले. आमदार महेश दादांनी आई, वडील आणि पिसाळ कुटुंबियांना धीर दिला. एक कर्तव्य म्हणून छोटीशी मदत स्वरूपात महेश दादांनी पाच लाख रुपयांचा धनादेश पिसाळ कुटुंबियांना दिला. त्याचबरोबर शुभ्रा बाळाच्या शिक्षणाचा सर्व खर्च उचलण्याची इच्छाही त्यांनी व्यक्त केली. यापुढं पिसाळ कुटुंबियांच्या प्रत्येक अडीअडचणीत एक मुलगा, एक भाऊ आणि शुभ्रा बाळाचा मामा म्हणून कायम खंबीरपणानं उभा राहील अशी ग्वाही महेश दादांनी पिसाळ कुटुंबियांना दिली. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी महेश दादांचे आभार मानले. स्वर्गीय प्रवीण पिसाळ यांचं कार्य असंच अबाधितपणानं पुढं सुरू ठेवण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असून मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्यानं मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्नशील राहील. ज्या दिवशी मराठा समाजाला आरक्षण मिळेल ती स्वर्गीय प्रवीण पिसाळ यांना खरी श्रद्धांजली असेल असं यावेळी आमदार महेशदादा यांनी सांगितलं.
आमदार महेशदादांच्या मदतीमुळं अशा जनसेवकांची महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं गरज आहे अशी भावना ग्रामस्थांनी यावेळी बोलून दाखवली.
भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे खरोखर हे आमदार स महाराष्ट्रामध्ये एकमेव असे आमदार असतील की या दुःखामध्ये त्या कुटुंबाला पाठिंबा देण्यासाठी या आमच्या चोराडे गावामध्ये आले. खरोखर त्यांनी या कुटुंबाला आर्थिक मदत तर केलीच, परंतु त्या कुटुंबाला एक पाठबळ म्हणून त्यांच्या कुटुंबाला एक इथून पुढं कसली गरज भासली तरी मी एक तुमचा मुलगा म्हणून, एक त्या पत्नीचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असेल अशी ग्वाही दिली. असा एकमेव आमदार असेल की गोरगरिबांसाठी असे कुठल्याच प्रसंग येत असतील त्याला धावून जाणारा एकमेव आमदार म्हणजे महेशदादा लांडगे यांचं खरोखर चोराडे गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो.